माणगावच्या प्रकाश मोरे यांच्या घरगुती गणेशोत्सवात ऑपरेशन सिंदूरचा देखावा, भारतीय सैन्याबद्दल अभिमान जागृत करण्याचा प्रयत्न. तीन पिढ्यांचा सैनिकी वारसा लाभलेले हे कुटुंब. माणगावच्या उतेखोल वाडीतील माजी सैनिक प्रकाश मोरे यांच्या घरगुती गणेशोत्सवात यंदा ऑपरेशन सिंदूरचा देखावा साकारण्यात आलाय. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर मिशन राबवत पाकिस्तानची खोड मोडली होती. त्याचं कौतुक या देखाव्यातून करण्यात आलंय. यात गणपती बाप्पा मिसाईल व्हॅनमध्ये विराजमान झालाय. ऑपरेशन सिंदूर मोहिमेतील काही छायाचित्रे, पोस्टर्स यांचा वापर या देखाव्यात करण्यात आलाय. तीन पिढ्यांचा सैनिकी वारसा लाभलेल्या मोरे कुटुंबियांनी भारतीय सैन्याबद्दल अभिमानाची भावना जागृत करण्याचा प्रयत्न यातून केलाय. प्रकाश मोरी यांचा मुलगा आदित्य याने हा देखावा तयार केलाय.
सर्वप्रथम मी माजी सैनिक आणि आमचे वडिलोपार्जित आजोबा, पंजोबा, वडील आणि मी पण रिटायर होऊन आता मला कमसे कम 10-12 वर्ष झालेले आहेत. आणि जे आता पहलगाममध्ये अटॅक झालेला आहे, त्या अटॅकबद्दल नरेंद्र मोदी साहेबांनी जे प्लॅन केलेलं आहे आणि लोकांच्या पण भावना भरपूर होत्या की या आतंकवादीला प्रत्युत्तर द्यायचे आणि ते नरेंद्र मोदींनी आपल्या देशासाठी त्यांनी चांगल्या प्रकारे करून दाखवलं आहे. आणि ह्या भावनांनी आपले नवजवान त्यांना देशाचा प्रेम वाढवावा आणि त्यासाठी चांगली मेहनत घेऊन त्यांनी देशाची सेवा करावी देखा म्हणून आम्ही आमच्या घरात हा सादर केलेला आहे.
मूलतः आमचे आजोबा, पणजोबा आणि वडील आर्मीमध्ये होते, तर त्यांना प्रेरित होऊन आम्ही हा देखावा बनवला आहे. ऑपरेशन सिंदूर हा नरेंद्र मोदी साहेबांनी लॉन्च केला. आपल्या पहलगाममध्ये अटॅक झालेला, त्यांच्या विरोधात आपल्या साईडनी काहीतरी ऑपरेशन व्हावं म्हणून आपण हा ऑपरेशन लॉन्च केलेला आहे. तर ऑपरेशन लॉन्च केल्यानंतर आपण सक्सेसफुली बदला घेतला आहे त्यांच्या विरोधात. आणि आम्ही या देखाव्यामध्ये कार्डबोर्ड पेपर, व्हाईट बोर्ड आणि हा देखावा बनवायला आम्हाला 8 ते 9 दिवस लागलेले आहेत. आणि प्रत्येक भारतीयांना आम्ही हाच संदेश देऊ की प्रत्येकाच्या घरात एक ना एक सोल्जर पैदा व्हायला पाहिजे, हीच आमच्याकडून अपेक्षा आहे.